प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्रात येणाऱ्या या महिन्याच्या शेवटपर्यंत होणार आहे आणि पुढील महिन्यात आपण राज्य अधिवेशन घेणार आहोत आणि त्यानंतर लगेच संपूर्ण संघटना आणि कर्मचाऱ्यांना एकत्र घेऊन
स्वतः काय केलं जीवनात हा आठवण्याचा जर प्रसंग आला तर डोळे बंद करून जुन्या पेन्शनसाठी मी माझ्या जीवनात किती क्षण दिले हे इमानदारीनं आपल्याला आठवता आलं पाहिजे. निश्चित उद्या प्रशासनाचा हा काळ फार उज्ज्वल राहील, आपल्यासाठी आज राहील आणि आपल्या येणाऱ्या मुलाबाळांसाठी सुद्धा उद्या राहील, हे इतकं खात्रीशीर मी इथे सांगू इच्छिते. आणि हा लढा अधिकाधिक तीव्र करण्यासाठी बहुसंख्येने जेव्हा जेव्हा तुम्हाला बोलवल्या जाईल, जसं होईल तसं कॉन्ट्रीब्यूट करून, शक्य करून उपस्थित राहा आणि आपण आपली जुनी पेन्शन लागू केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही ही शपथ घ्या, हे वाण घ्या, हे स्वतःला बजावून सांगा की रोज रात्री झोपताना मी माझी जुनी पेन्शन लागू करेन. सकाळी उठल्यानंतर मला हा दिवस या निसर्गाने दिलाय, कशासाठी दिलाय? जुनी पेन्शन लागू करण्यासाठी दिलेला आहे, असे आवाहन स्वतःला द्या आणि मग बघा खूप लवकर आपण आपली लढाई जिंकू, हे तितकंच सत्य आहे. एवढं बोलून मी माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद.